गेल्या अनेक दिवसांपासून सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना चालवण्यास दिला जाणार याच्या चर्चा सुरू असताना सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांचे विरोधक दीपक पवार यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून अनेक गंभीर आरोप केले होते. या संदर्भात आज कारखाना कार्यस्थळावर कारखान्यातील सर्व कामगारांनी एकत्रित येत आपला थकलेला पगार मिळावा यासाठी कामगार एकत्र सोबत चर्चा करून कारखान्याचे विद्यमान चेअरमन व संचालक मंडळ जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आपण कायम ठामपणे उभा असून कारखान्याला आर्थिक पतपुरवठा उपलब्ध होत असताना काही लोकांनी राजकीय स्वार्थ ठेवून त्यास आडकाठी आणू नये अशी जोरदार घोषणाबाजी केली. संपूर्ण कारखान्याचा कामगार हा विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमन यांच्या निर्णयासोबत राहणार असल्याचे हात उंचावून एकमुखाने सांगितले.
असं काय झालं तर त्यांच्या घरावर आमच्या बायका पोरासह मोर्चा नेण्यात येईल आणि अशा माणसाचा अजून एकदा निषेध व्यक्त करतो. कामगारांना पगार ही वेळेवर मिळत नाही तरी देखील कामगार सहनशीलतेनं वाट पाहत पाहत होता, पण आता सहनशीलता पाक आमची संपलेली आहे. ज्यांनी या संस्थेत आडीकाठी धोरण आणण्याचं जो काम करतोय त्या काम करण्याला धडा शिकवण्यासाठी कामगार कामगारांनी आपण एकत्र येऊन जर वेळ पडली तशा माणसाला आपली धडा शिकवण्याची वेळ देखील सगळ्यांची इच्छा असेल तर सगळ्यांनी हात वर करून सांगावं, नसेल तर उग तुम लढो हम कपडे सांभाळते असं जर होत असलं तर आपलं हाय असं चाललेलं बरं म्हणायचं. तीन चार दिवसाखाली माझी आणि मॅनेजमेंटची सारखी चर्चा चालू आहे पेमेंटची. काल मी पाच वाजता केली, पाच वाजता केल्यानंतर त्यांनी मला सकाळचा वेळ दिला. सकाळचा वेळ दिल्यानंतर आम्ही बॉयलेगावची कागद तात्या चव्हाण असतील, परत बापू असतील, गोरपे मास्तर असतील, कवळ मास्तर असतील, एक पाच वाजता वीस पंचवीस कामगार ते घेऊन गेलो एमडी साहेबांना. एमडी साहेबांना विनंती केली की आपण आमचा कामगाराचा प्रश्न जे पगारीचा आहे तो तुम्ही लवकरात लवकर सोडवा. तिने म्हणले आमचे पेशीट काढून तयार आहेत, तुमचा जेवढा पगार तटलेला आहे तो देखील आम्ही पगार देण्यास बांधील आहे, पण आम्ही शेतकऱ्याने दिलंय, सीझन चालू व्हायचे, सीझन चालू करायला दुसरं वाहन मालकाचं दिलंय, सगळ्याचं पेमेंट दिलं, फक्त कामगार राहिलाय तर त्या कामगाराच्या पेमेंट देण्यासाठी बँकेने अर्ज दिला जातोय.
की पगार मी पेमेंट त्यांना देऊ नये. आमची एक विनंती अर्ज देणार जणांना, निवडणूक ही चार पाच वर्षांनी होत असते, त्या तुम्ही त्या पाच वर्षाच्या का पाच वर्षानंतर तुम्ही निवडणूक लढवा, आम्ही लढवण्यास जुमत नाही. आता जो आमचा नेता कोण आहे, संस्थेचे चेअरमन कोण आहे, आम्ही पूर्ण कामगार चेअरमनच्या बरोबरीने काम करणार आहे. जो संस्थेचा चेअरमन जो निर्णय घेईल, संस्थेचं संचालक मंडळ असेल, संचालक मंडळाने जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाचा आम्ही बांधील आहे. बांधील आहे तर का आपण सगळी सगळ्यांनी हात वर करून सांग, एक हात वर एक हात वर करतो, दोन मिनिटं वर राहू द्या, द्या, कोणाकोणाचा हात नाही वर की तर कळलं. आम्ही काय करायचो, पुढं पळायचो, तुम्ही काय म्हणायचा हाय ते मी आणि मी एक सांगतो तुम्हाला, एखाद्या कामगार जर कुठं अन्याय जर झाला त्या ठिकाणी बंडूवर पहिल्यांदा पुढं असेल, एवढे माझा शब्द आहे. माझे कामगार या पाच सहा वर्षात मी नाही, नवीन कामगाराला माझा स्वभाव माहित नाही, माझी गावाने असते, मी आता शब्द दिला, मी ती पुन्हा देखील माघार कधी माझ्या घ्यायची माझी घेणार कधी मी माघार घेत एक तर मग पुढं होत. आपण फक्त एक ही करतोया, जो संचालक मंडळ निर्णय घेतलाय तो आपल्याला मान्य. संचालक मंडळ तुम्हाला जी काय तुमचं येणं देणं असेल तुमचं, मला काय म्हणा, तुम्ही प्रत्येक वर्षी निवडणूक लढवताय, मग तुमची सत्ता काय येत नाही? ही जर आपण आत्मविश्वास केलं पाहिजे ना. कुठं तर अर्ज द्यायचा, कुठं तर काय तर त्याचं हे करायचं, ही काय उपयोग नाही माझं मत. तुम्ही हाय अजून तीन चार वर्ष त्यावेळेस लढा, तुम्ही पुढे जावा, परत तुम्ही आता निष्करण आम्हाला ही करू नका, वायबल करू नका. आणि आता काम करायचा संयम सुटलाय, वेळ पडली तर आपल्याला जो अर्ज देतोय त्यांच्या घरी देखील जायची, बायका परत घ्यायची जर तयारी असेल अशा देखील माणसाने हात वर केलं पाहिजे. माझं तर वैयक्तिक मत. मग आपण चोवीस वर्षाचे निर्णय घेतले ते त्यात आपण कुठेही अडथळा आणला नाही आणि आणणार बी नाही. सकाळी एम डी साहेबांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की उद्या झालं उद्या होईल, नाहीतर पाच सहा दिवसात जर पैसे कुठले आले तर पहिल्यांदा कामगाराचे पैसे वाटले जातील, नंतर दुसरे पैसे वाटले जातील. पण त्यांनी विश्वास दिलाय ठाम मतानं कामगाराचं ही पैसे एक मुखानं एक हाती सगळ्याचे पैसे वाटप केलं जाणार आहे. आणि आपण इथून काम करत असताना एखाद्या संस्थेत काम करत असताना जर कोणी संस्थेविरोधात जर कोण बोलत असेल, कोण म्हणत असेल, तर सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, सगळ्या कोणाकडे अँड्रॉइड मोबाईल नाही? एक सांगा बाबा, अँड्रॉइड मोबाईल कोणाकडे नाही?
एक हात वर करून सांगा कोणाकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, मी त्याची त्याला घेऊन येई व्यवस्था करतो. निदान त्या एकाने जर पोस्ट कुठल्या कामगारांनी टाकली निदान त्याला लाईक तर करा, त्याला निदान असं तर करा. नाहीतर घ्यायचा मोबाईल ठेवायचा आणि दुसरं काय असलं म्हणलं की ती चालतंय, ही चालू. माझं वाईट मत कळलं बाबा, कारण माझं काय मत आहे, एखादा आपा कदम करत असेल, आप आपा कदम काय दुसरी करतोय का? आपा कदमानं स्वतःचा वाढदिवस टाकला तुम्ही लाईक देऊ नका, पण एखाद्या कामगाराविषयी किंवा संस्थेविषयी काय टाकली तर त्यासाठी तरी त्यांना लाईक करा. आपा चुकीचं आहे. ती तळमळते कशासाठी, कशासाठी तळमळते? आपल्याला पगार पाहिजे. पण पगार झाला तर आपली वेळी इथे काय गरज येते काय येते? मग आपण इथून पुढं वेळीवेळी जर कोणी संस्थेवर जर कोणी अडचणी आणण्याचा प्रयत्न जर केला, सगळीजण मिळून त्या अनराच्या घरावर मोर्चा देखील आपली न्यायची जर तयारी असेल तर सगळ्यांनी हात वर करून एकदा सांगा. एवढे म्हणजे आहे का कोणाकोणाची बाबा बायका पोरं घेऊन यायची तयारी? कोणाकोणाची हात वर तर हव्यात वर वर ना. असं करू असं करू नका.
तसं कसं करते ते? इथे एक सोट होईल.
हा, जर वेळ प्रसंग जर पडली इकडे बघा हात वर.
काय अडचण म्हणजे दीपक पवारांची अडचण आहे आपल्याला, समजा.
आपसात जी चर्चा करण्यापेक्षा त्यांनी उठून बोलावं विनंती.
आपल्याला जी अडचण आहे का ती दीपक पवाराची अडचण आहे आपल्याला.
काय काय दीपक पवारला त्याला घरी जावा, त्याला विचारू.
त्यानं समजा राडा केलाय त्यानं. दीपक पवारनं अडचण केली त्यानं, समजा काय सुद्धा अडचण नाही केली. काय
सगळ्याच्या म्हणणं काय, सात आठ महिने झालं पगार नाही त्या, कधी पगार होतेल्या काय होतेल्या, काय अडचण ही काम करा एम डी साहेबांनी सांगावं, नाही तर काय लोकांनी एम डी साहेबांची बघावं. अडचण नेमकी आली काय काय कोणाला काय मार्ग नाही ना.
तुम्ही दोन चार महिने झाला आज देतो उद्या देतो, चार दिवसाचा वायदा सांगताय
आज तू ती तू पे जाय लोकांना बेकार झाला.
जगदाळे. ती दोघं जण कशाला शूटिंग काढते ते?
तुम्ही बंडू पवार कामगार प्रतिनिधी आहे आपलं, आपण सगळ्यांनी मिळून ह्यांच्याकडे निवेदन मांडलंय. आता ह्यांनी काय असेल ती कामगाराला दिलासा द्यावा.
असं मागं बसून बोलू ना, पुढे येऊन बोला. नुसतं पगार कधी होईल म्हणून असं जमत नसतंय.
समजून बोला.
तुम लढो हम कपडे जमत असं काम झालंय.
बोला नाही बोला हे अजून कोण
आपल्या जी काय अडचणी आलेल्या दीपक पवारमुळे काय बरेच अडचण झाले, कुठे बँकेत गेले कुठं अडचण, ती कायम सारखं अडचणी आणतंय माणसाला. त्याच्यामुळे आपल्या पगारी लांबायला लागली. त्या लांबायला लागल्या माझ्यापेक्षा दोन दिवस झाले चौ चौदा पगार झाले टाकले. त्या चटणी भाकर आम्ही आणली आहे. तुम्हाला कोणाला माहित नसेल सांगतो, समजा कामगाराची तीच परिस्थिती आहे.
त्याने बाबा अडचण आपल्या आणून आपण त्याच्यावर काय तरी निर्णय घ्यायला लागतो. या कोण आपल्याला एमडी साहेबांना म्हणायला लागतं पण चार दोन दिवसात तिथून म्हणले तरी ती, पण ह्याने असं जर अडचणीत आणलं तर काय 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 करणार आहे आपण तिकडं?
चला की जाऊ एमडी साहेबांकडे मग.
एमडी साहेबाकडे आपण जाऊन आलोय, त्यांनी काय म्हणले ते चार दोन दिवसात तुमचा निर्णय लावतो.
हा चला जाऊ एमडी साहेबांकडे. अहो तसं नाही, सगळी नेऊ की कामगार.
आयला मी काय म्हणतो तुम्ही ऐकून घेणार.
सगळी पण आता बरं का जाऊन आलोय आम्ही चौघ पाच जण तिकडे एमडी साहेबपर्यंत जाऊन आलोया.
ए तुम्हाला विनंती वजा, बालम बोलत असताना मध्ये कुणी बोलायचं नाही, ज्याला बोलायचं आहे त्यांनी उठून उभं राहून बोलायचं, त्याच्यावर सगळा निर्णय.
आपलं चौदा साडे चौदा.
येतोय. ते महत्वाचा विषय म्हणजे कसा आहे माहित आहे का, संचालक मंडळाने जे आपल्या काय सहयोगी कारखाना चा- चालवण्याचा जे निर्णय घेतला ही सर्व कामगारांना मान्य आहे का? हे करून सांगा. आपल्याला इथून पुढे चांगले दिवस येण्याकरता किंवा आपल्या पगारी वेळेत होण्याकरता किंवा ऊस आपली वेळेत गाळप होण्याकरता जे निर्णय घेतलाय त्यांनी तो सर्व कामगारांना मान्य असेल तर तुम्ही सगळ्यांनी सांगा, हात वर करून आम्हाला मान्य आहे. पूर्णपणे सर्वजण कामगार संचालक मंडळाच्या पाठीशी उभा राहून आपलं आपलं व्यवस्थित कसं मार्गाला लागेल ह्याचा विचार आपण करूया.
संस्थेच्या विरोधात ज्या जो अर्ज देईल त्याच्या घरावर आम्ही मोर्चा नेण्याची तयारी सर्व कामगार मिळून करणार आहे, अशा सगळीजण म्हणा मी म्हणलोय. असं संस्थेच्या विरोधात बँकेत पैसे मिळण्यासाठी जो अडचण आणील त्यांचा आमच्या वतीनं आमच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
निषेध असो.
आणि इथून पुढं असं काय झालं तर त्यांच्या घरावर आमच्या बायका पोरासह मोर्चा नेण्यात येईल आणि अशा माणसाचा अजून एकदा निषेध व्यक्त करतो.